महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला अंतिम झाल्याचं सांगितलं जात आहे. या जागा वाटपानुसार शरद पवार गट आता 10 जागांवर लढण्यासाठी सज्ज झालाय अशा देखील बातम्या येतात. आज राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या नेत्यांची बैठक झाली आणि याच बैठकीत या 10 जागांवरती अंतिम शिक्कामोर्तब झाल्याचं सांगण्यात येत आहे. शरद पवार गट नेमक्या कोणत्या 10 जागा लढवणार आहे आणि या जागांवरती त्यांच्याकडे कोणते 10 उमेदवार असणार आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Sharad Pawar गट लढवणारी पहिली जागा आहे ती बारामती लोकसभेची. बारामतीतनं सुप्रिया सुळे या निवडणूक लढवतील. सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार या संभाव्य उमेदवार असतील हे जवळपास निश्चित समजलं जात आहे. विशेष म्हणजे बारामतीतला सामना हा तिरंगी झाला तर सुप्रिया सुळेंच्या समोरच्या अडचणी वाढतील असं देखील बोललं जाते, कारण इथनंच विजय शिवतारे यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. मग अशावेळी अजित पवारांना विरोध करणाऱ्या मतांमध्ये विभाजन झालं तर सुप्रिया सुळेंची जागा अडचणीत येऊ शकते. तुर्तास तरी अजित पवार गटाकडून अधिकृतरित्या सुनेत्रा पवारांचं नाव निश्चित नसलं तरी इथला सामना सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असाच निश्चित समजला जातोय. आता शरद पवार गट लढवणार असणारी दुसरी जागा आहे ती म्हणजे माढा लोकसभेची. माढ्याचा तिढा सोडवण्याचा प्रयत्न भाजपचं हायकमांड करत होतं. mohite patil घराण्याकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला कडाडून विरोध होता. रामराजे नाईक निंबाळकरांनी सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या नावाला विरोध केला होता. मग अशावेळी रणजित निंबाळकरांचं तिकीट कट होऊन इथनं mohite patil किंवा रामराजे निंबाळकरांच्या घरात तिकीट दिलं जाईल अशा चर्चा होत्या. मात्र भाजपच्या हायकमांडने पुन्हा एकदा रणजित निंबाळकरांच्या नावावरती शिक्कामोर्तब केलंय. त्यामुळे इथली राजकीय समीकरणं पुन्हा एकदा बदलतील असं सांगण्यात येतंय. इथनं शरद पवार गटाने उमेदवारी दिली तर शरद पवार गटाची पहिली पसंती असतील ते धैर्यशील mohite patil. mohite patil घराण्याची अस्वस्थता हे शरद पवार हेरू शकतात. मात्र भाजपच्या विरोधात जाण्याचं धाडस mohite patil घराण्यानं दाखवलं नाही तर इथनं पवारांच्या तुतारी चिन्हावर लढू शकेल असा उमेदवार पवारांना मिळणं कठीण ठरू शकतं. तुर्तास तरी पवारांच्या चिन्हावर लढण्यासाठी पवारांची पहिली पसंती हे mohite patil असू शकतात. शरद पवार गट लढवणार असणारी तिसरी जागा आहे ती साताऱ्याची. साताऱ्यातनं शरद पवार गटाचे श्रीनिवास पाटील हे स्टँडिंग खासदार आहेत. भाजपचे राज्यसभेचे खासदार udayanraje bhosle यांनी सुद्धा लोकसभा लढवण्याची तयारी केली आहे. मात्र पहिल्या दोन्ही यादीत उदयनराजे भोसलेंचं नाव नसल्यानं एकतर ही जागा अजित पवार गटाला सोडण्यात येईल किंवा उदयनराजेंना तिकीट नाकारलं जाईल अशा चर्चा सध्या सुरू आहेत. भाजपमध्ये साताऱ्याबाबत नसणाऱ्या याच ताळमेळीचं गणित शरद पवार पदरात पाडून घेताना दिसतील. इथनं शरद पवार गटाचे सारंग पाटील किंवा बाळासाहेब पाटील हे शरद पवार गटाचे उमेदवार असू शकतात. सारंग पाटलांच्या नावाला शरद पवार हे अनुकूल असून ही जागा श्रीनिवास पाटलांच्या घराण्यातच ठेवण्याचा पवारांचा कल आहे असं सांगण्यात येत आहे. शरद पवार गट लढवणार असणारी चौथी जागा आहे ती म्हणजे शिरूर लोकसभेची. शिरूर लोकसभेची जागा अजित पवारांनी amol kolheंना थेट आव्हान देऊन प्रतिष्ठेची केलेली आहे. अमोल कोल्हेंनी सुद्धा अजित पवारांना प्रत्युत्तर दिल्याने शिरूरचा प्रचार हा रंगतदार होण्याची दाट शक्यता आहे. बारामतीनंतर शिरूरचा सामना असा असेल जिथं अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट असा थेट सामना रंगेल.
अजित पवार गटाकडून इथली उमेदवारी ही शिवाजीराव आढळराव पाटील यांनाच मिळेल असं निश्चित समजलं जात आहे. शरद पवार गट लढवणार असणारी पाचवी जागा आहे ती म्हणजे बीडची. बीडमधनं शरद पवार गट सक्रियपणे डावपेच आखताना दिसतोय. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर बीडची जागा शरद पवार गटाकडे येऊ शकते. बीड लोकसभेचा निकाल हा धक्कादायक असू शकतो असं मत राजकीय विश्लेषक बोलून दाखवतात. याचं महत्वाचं कारण म्हणजे पंकजा मुंडे विजयी झाल्या तर हा पंकजा मुंडेंच्या राजकीय कारकिर्दीचा पुनर्जन्म ठरू शकतो. अशावेळी पंकजा मुंडेंचं राजकारण कायमचं थांबवण्यासाठीचा पर्याय म्हणून पंकजा मुंडेंच्या विरोधकांकडून या जागेवरती फिल्डिंग लावण्यात येते. शरद पवार गटाकडून इथनं नरेंद्र काळे यांचं नाव चर्चेत आहे. शरद पवार गट बीडमधून बजरंग सोनावणे यांच्या नावासाठी सुद्धा आग्रही होता, पण विश्वासार्हता या निकषामुळे सोनावणे यांच्या ठिकाणी नरेंद्र काळे यांचा पर्याय सध्या समोर आणलाय असं सांगण्यात येत आहे. बीड नंतर शरद पवार गट लढवणार असणारी सहावी जागा आहे ती म्हणजे रावेर लोकसभेची. रावेरमधनं पुन्हा एकदा रक्षा खडसेंना भाजपने तिकीट दिलंय. रावेरच्या जागेवरती बारामतीप्रमाणे नणंद विरुद्ध भावजय असा सामना रंगणार असं बोललं जात होतं, पण एकनाथ खडसेंनी आपण निवडणूक लढवणार नाही हे स्पष्ट केलंच. यासोबतच रोहिणी खडसे या सुद्धा निवडणूक लढवणार नाहीयेत हे देखील सांगितलं. त्यामुळे रावेरची जागा शरद पवार गटाकडे जाऊन सुद्धा शरद पवारांना खडसेंकडून फसवण्यात आलं अशी भावना कुठेतरी या मतदारसंघात तयार झाल्याचं दिसतं. याच दरम्यान अजित पवार गटाचे नेते असणारे रवींद्र पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतल्यानं रावेरमधनं ते सुद्धा उमेदवार असू शकतात असं बोललं जातंय. यातली सातवी जागा आहे ती वर्ध्याची. शरद पवारांकडे ज्या जागा असतील अशा चर्चा होत्या त्यामध्ये सुरुवातीला वर्ध्याची जागा नव्हती, पण आता मात्र जी माहिती आहे त्यानुसार शरद पवार गट वर्ध्याची सुद्धा जागा लढवणार आहे. वर्ध्याची जागा ही खरं तर परंपरागत काँग्रेसची आहे. इथनं अगदी सुप्रिया सुळेंपासून ते चंद्रशेखर बावनकुळे निवडणूक लढवतील अशा चर्चा झाल्या, पण काँग्रेसची परंपरागत जागा आता शरद पवार गट लढवणार हे जवळपास निश्चित आहे. भाजपने इथनं 2 टर्म खासदार असलेले रामदास तडस यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. आता त्यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून माजी आमदार हर्षवर्धन देशमुख हे निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. यासोबतच समीर देशमुख यांचं नाव सुद्धा आघाडीवर आहे. वर्धा लोकसभेसाठी वर्ध्याचेच देशमुख हवे अशी जोरदार मागणी कार्यकर्त्यांनी केल्यामुळे समीर देशमुख यांना सुद्धा वर्धा लोकसभेचं शरद पवार गटाचं तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे. शरद पवार गट लढवेल अशी आठवी जागा आहे ती भिवंडी लोकसभेची. भिवंडी लोकसभेतनं शरद पवार गटाकडून बाळ्या मामा म्हणजे सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. अलीकडेच बाळ्या मामांनी शिंदेच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या गटात प्रवेश केला होता. आतापर्यंत त्यांनी केलेलं हे सहावं पक्षांतर आहे. बाळ्या मामा हे कपिल पाटलांचे कट्टर विरोधक मानले जातात. भाजपकडून भिवंडी लोकसभेसाठी नुकतंच पुन्हा एकदा केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांना तिकीट देण्यात आले. त्यामुळे भिवंडीमध्ये बाळ्या मामांचं पाटलांना तगडं आव्हान असणार आहे. शरद पवार लढवतील अशी नववी जागा आहे ती म्हणजे दिंडोरीची. दिंडोरी लोकसभेतनं माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
हरिश्चंद्र चव्हाण हे भाजपचे माजी खासदार आहेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपने यंदा दुसऱ्यांदा डॉक्टर भारती पवार यांना उमेदवारी दिल्यामुळे हरिश्चंद्र चव्हाण हे भाजपवर नाराज असल्याचं सांगितलं जात होतं. त्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीकडून उमेदवारीसाठी शरद पवार यांची भेटही घेतली. 19च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं हरिश्चंद्र चव्हाण यांना तिकीट नाकारत ऐनवेळी भारती पवारांना उमेदवारी दिली. त्यामुळे यंदा तिथं भारती पवार विरुद्ध हरिश्चंद्र चव्हाण असा सामना पाहायला मिळू शकतो. यातली शेवटची आणि 10वी जागा जी शरद पवार गट लढवेल ती म्हणजे अहमदनगर लोकसभेची. अहमदनगर दक्षिणमधून अजित पवार गटाचे पारनेर विधानसभेचे आमदार nilesh lanke यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यांनी तशी तुतारी घेत प्रचाराला सुरुवातही केली आहे. अहमदनगरसाठी भाजपकडून पुन्हा एकदा सुजय विखे पाटील यांना तिकीट देण्यात आले. सुरुवातीला अजित पवारांसोबत असणारे लंके हे दोन्ही पवारांसोबत आपण आहोत असे संकेत आधीपासूनच देत होते. अखेर शरद पवारांची भेट घेतल्यानंतर पक्षप्रवेश झाला नसला तरी आपण शरद पवारांच्या सोबतच आहोत असं सांगत त्यांनी नगरमध्ये आता प्रचारालाही सुरुवात केली आहे. त्यामुळे लंकेच नगरचे शरद पवार गटाचे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं, लोकसभेच्या या 10 जागांमधल्या शरद पवारांच्या नेमक्या किती जागा निवडून येतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी bolbhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.